नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज राज्याच्या या जिल्ह्यामध्ये तुम्हाला दुपारनंतर जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह मेघगर्जना, विजेच्या कडकडाटासह हा पाऊस असेल, ज्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस, त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, वर्धा, नागपूर, रायगड, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह गारपीटसुद्धा पाहायला मिळणार आहे. पण हा पाऊस तुम्हाला भाग बदलत ठिकठिकाणी फक्त पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर.